जिल्ह्यातील नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला ग्रामस्थांनी निरोप दिलाय. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर महादेवी हत्तीणीला Vantara मध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलाय. या निरोपावेळी नांदणीतल्या ग्रामस्थांना अश्रू अनावर झाले. दगडफेकीची घटनाही घडली. पोलीस प्रशासनाच्या 6 आणि खाजगी 2 गाड्या ग्रामस्थांनी फोडल्यात. दगडफेक करणाऱ्यांना पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. तर महादेवी हत्तीणीला निरोप देताना नांदणीच्या सगळ्याच ग्रामस्थांना अश्रू अनावर झाले. गेली अनेक वर्ष महादेवी हत्तीणीची मनोभावे सेवा केलेल्या या सगळ्यांनाच तिला Vantara ला पाठवताना मन भरून आलं होतं. मात्र सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यामुळे Vantara मध्ये महादेवीची रवानगी करण्यात आली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.